नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 20 जून 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 80+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर क्वालिटी कांद्याला 2100 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिनी मीडियम साईज कांदा 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांद्याला 900 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टी कांदा 600 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर चिंगळी कांदे 300 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला 800 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.